नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत गावरान गाजराचा हलवा. तर गावावरून आणलेली आहेत ही गावरान गाजरं. आता आपल्याला ते 5 ते 6 तास भिजत घालायचे आहेत, कारण त्याला फार माती असते आणि ती माती अगदी स्वच्छ करून घ्यायची. तर बऱ्याच वेळा मी गाजरं पाण्याने धुवून घेतले आणि पुसूनही घेतले. तर चला आता खिसून घेते आणि त्याच्यात टाकण्यासाठी मी वेलचीबरोबर जायफळही कुटून घेतले. तर सध्या मी कढई गरम झाल्यावर 2 चमचे तूप घातले आणि ही आहेत खिसलेली गाजरं. 1 किलो गाजरं आहेत हे. तर ते खिसताना त्याच्यामधलं पांढरं काढून टाकलेलं आहे आणि हा आपला एवढा किस आहे. साधारण मिडियम गॅसवर 2-3 मिनिट परतून घेऊ आपण. गावरान गाजराचा हलवा मी पहिल्यांदाच व्हिडिओही बनवते आणि पहिल्यांदाच मी घरात पण केला आहे. ह्याच्या अगोदर हलवा केला आहे पण गावरान गाजराचा नाही. तर चला मस्तपैकी आपण हे परतून घेऊया. हे पहा, गॅस पण वाढवलेला नाही, मिडियमच आहे. तर तुम्ही कधी गावरान गाजराचा हलवा बनवला आहे का? आणि आता जर इथून समजा तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल तर मला एक सांगायचं आहे की गावरान गाजराला फार माती असते. पहिले त्याची माती अगदी स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. बऱ्याच वेळ तुम्ही साधारण अर्धा दिवस म्हणजे 5 ते 6 तास तरी किमान पाण्यात ठेवायला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याला अगदी हाताने चोळून चोळून 5-6 वेळा तरी पाणी किमान बदलायला पाहिजे आणि त्याच्यानंतर पुसून घ्यायला पाहिजे. तर मी पण त्याच पद्धतीनं गाजरं भिजत घालून स्वच्छ करून घेतलेत आणि पुसूनही घेतलेत. तर आपलं हे मस्तपैकी झाले हलवून. आता मी टाकते दूध. तर दूध अगदी घट्ट आहे, मी घट्ट केलं होतं आटवून आणि ते साधारण 1.5 पाव दूध आहे. तर दूध घालून पण आपल्याला 2-3 मिनिट परतून घ्यायचे. इथं तुम्ही थोडा गॅस अधेमध्ये वाढवला तरी चालेल. आणि मी हे 2-3 मिनिट परतून घेतले व्यवस्थित. आता 1.5 ते 2 मिनिटासाठी मी झाकण लावलं आहे आणि मिडियम गॅस होता. तर आता मी 1.5 ते 2 मिनिटानंतर हे उघडून परत थोडंसं मिक्स करून घेतले, हलवून घेतले. हे पहा, या पद्धतीने झाला आहे हलवा. आता आपल्याला इथं टाकायचं आपल्या गोडीप्रमाणे गूळ. तर मी साधारण 200 ग्रॅम गूळ टाकला आहे. गाजरं माझी गोड होती, मला बरोबर झाला आहे हा गूळ. तर गूळ आपल्या गाजराच्या गोडीप्रमाणे आपण टाकू शकतो. तर आपल्याला आता चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. हे पहा, मस्त एकजीव आपला मिक्स झाला आहे गूळ. तर इथं आपल्याला तुम्हाला पाहिजे तसे काजू बदाम तुम्ही तुपात तळून टाकले तरी चालणार आहे, पण मी तसेच टाकलेत फक्त बदाम.
आवडीप्रमाणे सुकामेवा.
तर हे पहा, मस्त आपला हलवा तयार होत आला आहे. आता आपण थोडंसं अजून त्याला 1-1.5 मिनिट चांगलं परतवून थोडंसं पाणी सुकं करून घेऊ. इथं थोडा गॅस मोठा केला तरी चालेल. तर मी थोडा गॅस मोठा करून हलवून घेतले आणि इथं जायफळ आणि विलायची कुटलेली टाकून घेतली. ज्या पदार्थामध्ये गूळ आपण टाकतो ना त्या पदार्थामध्ये नक्की जायफळ टाका, खूप सुंदर लागते टेस्ट. आणि गाजराच्या हलव्यात तर गूळ असेल तर जायफळ नक्कीच टाका. तर हलवा होत आल्यानंतर मी वरून एक चमचा तूप सोडले. हा पहा, मस्त आपला हलवा तयार झाला आहे. खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी हलवा बनला आहे. तर गावरान गाजरचा हलवा मी पहिल्यांदाच बनवला आहे, खूप खूप सुंदर झाला आहे. नक्की एकदा मी सांगते म्हणून करून बघा. आणि ही आहे आपली पुढची रेसिपी थंडीसाठी.